डव्हा संस्थांच्या वतीने तीन किमी रस्त्यासाठी पाच वर्षात पस्तीस निवेदने, रस्ता जसाच्या तसा. मालेगाव तालुक्यातील डव्हा हे गाव नाथनंगे महाराज संस्थान हे संपूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. येथे यात्रेनिमित्त संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक भक्त येत असतात. हे गाव संभाजीनगर ते नागपूर हायवेवर असून हायवेपासून तीन किलोमीटर आहे. या रस्त्यासाठी संस्थांच्या वतीने गेली पाच वर्षापासून ग्रामपंचायत कार्यालय ते पंचायत समिती, जिल्हा परिषद, आमदार, खासदार, पालकमंत्री, मंत्री, मुख्यमंत्री, आजी माजी सर्व स्तरावरील नेते, सामाजिक कार्यकर्ते यांना जवळपास पाच वर्षात पस्तीस निवेदने दिली. या रस्त्यासाठी संस्थांच्या सदस्यांनी आमरण उपोषणे केली, परंतु त्यांच्या हाती आजपर्यंत धतुराच दिला. निवडणूक असो किंवा नसो, नेहमी जिल्ह्यातील सर्व नेते मंडळी संस्थांना भेटी देतात व त्या रस्त्या विभागाला फोन करून आदेश देतात, परंतु कोणत्याच नेत्याचा आदेश ह्या पाच वर्षात खरा ठरला नाही किंवा एकाचा फोनमध्ये पत्रात रस्त्या बनविण्याचा दम नाही. असे असताना सुद्धा माजी खासदार तथा माजी मंत्री अनंतराव देशमुख यांना संस्थानचे अध्यक्ष डॉक्टर मुंडे, सुभाषराव घुगे, भास्करराव देशमुख, विलासराव मुंडे, प्रमोद देशमुख यांचे सहीचे निवेदन देऊन दोन महिन्यात येणाऱ्या यात्रे अगोदर तीन किलोमीटर रस्ता व्हावा म्हणून परत एकदा छत्तीसवे निवेदन देण्यात आले आहे. प्रतिनिधी विठ्ठल भागवत.